आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागायतदार पाणीपुरवठा संस्थेकडून केळझर धरणाचे जलपूजन. आराई बागलाण तालुक्यातील आराई येथील एकशे शहाण्णव हेक्टर प्रथम श्रेणी बागायताची जीवनदायिनी म्हणून समजले जाणारे केळझर धरण जुलैच्या पहिल्याच आठवड्यात पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे आराई येथील बागायतदार पाणीपुरवठा संस्थेच्या वतीने तालुक्याचे आमदार दिलीप बोरसे यांच्या उपस्थितीत केळझर धरणाच्या जलसाठ्याचे जलपूजन आमदार दिलीप बोरसे, बागायतदार पाणीपुरवठा संस्थेचे सभापती नंदकुमार अहिरे, उपसभापती दयाराम भाऊजी सोनवणे, संचालक शांताराम रामराम अहिरे, प्रभाकर मोतीराम सोनवणे, विजय दादाजी अहिरे, दीपक मोतीराम अहिरे, पोपट राजाराम अहिरे, शंकर संपत अहिरे, भास्कर देवमन सोनवणे, सुधाकर भाऊराव अहिरे, केशव सोनवणे, हिरामण खैरनार, दिलीप अहिरे, सुरेश मोरे, नितीन बोरसे, मीना बोरसे, ज्योती अहिरे यांच्या हस्ते करण्यात आले. केळझर धरणावर आराई येथील एकशे शहाण्णव हे प्रथम श्रेणी बागायत अवलंबून आहे व आजही येथील प्रथम श्रेणी बागायताने आपला बागलाण तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात नावलौकिक कायम ठेवला असून अनेक पारितोषिकेही मिळवली आहेत. केळझर धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे सिंचनाबरोबरच पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न सुटणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी व नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.